सुवारे गाव हो नाही नगरी न्यारी आमचे माती आमस प्यारी का दौकेत डोक्यात काहीच गेला नाही ना राधबार रामायण बघितले दुसऱ्या दिवशी विचारतो रामाजी सीता म्हणतो कोण देता हा गोवय हे बिटा वा फेट्याच्या खाली डोका नाही तुझा फक्त खाली बोलगोळीतच सगळा फेटा बांधला ले बव नवरा कसा धवर देव तुला आज वो हालत कशी लावतो बघ म्हणून तुझी वरात खडतो आज कशी मुंबई इतला बघ म्हणून पहिला विषय बघा अहो किती सांगूया मुवाला मग लागली तुषार माझ्या माय समोर बसलेल्या आहेत माझ कल कि तुरा मातृसंस्थेच अग्द या ठिकाणी बसलाय त्यांचा मान ठेवून बोबारी करतोय म्हणून म्हणायचंय कि किती सांगूया बुवाला अरे आग लागली तुषार नवाला मग माझ्या हात नाही सुटा याचा असं कोण म्हणतोय मारुती नाही म्हणतोय रावणाचा भाऊ कुंभ करणं अरे युद्ध चालू आहे युद्धाची तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ कुंभ करणं मित्रांनो सो वर्षाचे बारा महिने वर्षाचे सहा महिने झोपायचं आणि सहा महिने जागायचा मग मारुती राय असं म्हणतोय आज किती जरी तू आकांत चांडव जरी केलास तरी तुला सोडणार नाही पण ते रावणाचे सहकारी म्हणतात अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी मी हा झोपून गेला ह्याला जाऊन उठून या तो कसं विषाणला बघा हे बोवा मग शिवाट ना एक एक वरती चढ तुला घोड कसं लावतो बघा तो म्हणून किती सांगूया बुवाला मग आग लागली तुषा माझ्या हातून नाही सुटायचा सुशांत बुवाच्या नावातच सु आहे बघा सुना एवढा बुवा येण्यासारख्या इचत ना इचता इचता खालील सु करशील म्हणून म्हणतोय अरे माझ्या हातून नाही सुटायचा मग माझ्या हातून नाही सुटायचा बघा मग ते रामदानचे सहकारी म्हणतायत आर राहा लोन राहा लोन दमला तुझा नायलं उलटा घ्यायचा

बागी थोडक्यात आटपतोय कारण का तुम्ही इतर रातभर कोमडावर आरवायला आलो बोवा वर्षात एकदा उगवला म्हणून बक्षीस आलं या ठिकाणी गंधर्व महेश मांडवकर दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक निर्माणाचा मजुरा करतो तसेच या ठिकाणी आमचे समाज बांधव आणि आमचे आधारस्तंभ आमचे सुखिवली गावचे आमचे समाज बांधव आमचे आबा राजारामजी साबळे आबांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक निर्माणाचा मजुरा करतो तसेच शाहीर साहिर साहिर साळवी तुळशानी फरमैश आहे मी चोरून चोरून पाहत पाचशे रुपयाचं पारितोषिकाने मानाचा मोजरा करतो तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय मुंबई रंग मंचावरचे नावाज दिली असे आयोजक दिलीपजी नामे साहेब देखील उपस्थित आहेत मानाचा मोजरा करतो आणि म्हणून बोवा म्हणून बोवा मी तुम्हाला गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल मेल्या पहिल्या आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर कारण विषय असाय बघा गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात सुंदर बो स्तवनाचा विषय होता पण बुवा तुम्हाला मी निश्चित एवढा निश्चितच मोठा नाही पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायला तो बुवा मान्य आहे की तुम्ही ती स्तवन समर्पित केली पण बुवा तुम्ही त्या गव, त्या स्तवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यांचं केला असतात तर बुवा ते कुठं चांगलं झालं असतं त्या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका घराट्या नो शिकाल तर टिकाल नाही तर करमानो मुकाल म्हणून म्हणतोय हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवणीचा व असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण रुसली नाही पसली नाही तुला हगवल लागल तुला माझी गवळण पचायचीच नाही अरे मेल्या तुला येत नाही तो ना म्हणतो गवलनीची कटिंग म्हणतो येत नाही काय म्हटलं बोला गवलनीची कटिंग म्हणतो येत नाही म्हणतो मला रुचली नाही तुला पचायची पण नाही तुला उद्या संडासता होईल तू सांग ना मेल्या तुला येत काय ते बोल ना तू आणि म्हणून गोवानी गोवा आजवर मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बरेचशा तुरेवाल्यांकडून भरपूर काय काय गोवा शिकलोय आणि ते माझी मी ही शाळाच आहे त्या शाळेमध्ये गोवा शिकतोय पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या तुरेवाल्या शाहिरांनी माझ्या गुरुवर्यांच्या लेखणीला अजूनपर्यंत कुठं नाव ठेवलं तुम्ही याला पहिलाच आहेस येडा असा आहे ना तू पहिलाच कालार गेंडा पहिलाच तू असा भेटलायस मला आणि म्हणून बघा कोणी गवण गायली गुवा तुमच्या गवडीला कसा विषय आणता बघा आणलाय बघा कौटिंग देतोय कोणी गवळ गायली त्या गणा त्या मी चाल पण सांगा अशी गुवा नाही जायती म्हणून बघा ती चाल अशी म्हणून बघा कसा विषय आणलाय बघा अरे कांदा उशीर तू केला, वेळ निघून तो गेला जीवनात नाही आला थोडासा बोला जीव वेळ पिसा झाला नाही कळला रे तुला अरे हा जीव पिसा झाला नाही कळला रे तुला

बघा होत पुढे म्हणता तुम्ही होत नाही ना मित्रांनो जरा थोडासा आवाज द्या हो मग हा नाही मला वाटतं माराचा ठोकरा झालाय झोपल्यावर की काय म्हणून <laughs> बघा पुढचा विषय असा कि गोवा म्हणून गेले मुवा शेर मध्ये म्हणतात कि वाघाची शिकार म्हणतात दाटग्याला करता येईल का माझा हा वाघ आहे हा कोण आहे किती जरी वाघ बोललास तरी तुझी शेपटी आकूडच आहे ना बरोबर आहे ना <laughs> वाघ किती बोललास तरी तुझी शेपटी आकूड इनवर एवढी आणि गोवा तुझ्यासारख्या भाज्या भाज्यांच्या शेपट्या मी कापून आहेत म्हणून सांगतोय परत गोवा पुढं म्हणतात गोवा म्हणतात की सुशांत बुवाची सर म्हणतात येणार नाही गोवाचं नाव काय आहे गाव काय आहे पाली ए पाली आज मी वर आणि तू माझ्या खाली म्हणून होते बघा हा दुसरा विषय हा नाही नाही मी एक वीस तास गाडी थांबवणार दहा मिनिटं फक्त मी त्यांना देणार कारण मुंबई रंगमंचावरती आपण कार्यक्रम करतोय मी माझा कार्यक्रम वेळ संपवला होता एक गाणे घेतो मित्रांनो आणि एका एका मोकळ्यात त्याची गाडी संपवतोय म्हणून बघा कुठचा विषय की करून हाट लावलीस वाटून टळ लावलीस वाट पळजी जुळवली रावणाची बातमी मंदोदरी सांगते ज्या वेळेस रावण सीता पळवून नेतो आता ते ना माहिती नाही ही कोण आहे रावणाला काय म्हणते बघा वाट पडझोरी ही नाती जुळवली मी वैयक्तिक कुणाला बोलत अरे नाही बातमी कुणाला कळवली नाही बातमी कुणाला कळवली

शेवटच्या चार मिनटात बारी संपवतोय घड्यायला वा बोवा तुम्हाला देणार वेळ इंदा तुम्ही टेन्शन घेऊ नका लवून बोवा म्हणून संदीप मोरे एकच वादा संदीप दादा मोरे पोनची टीम काल शिमन फोनची चिरवली आता तुम्ही खतलवा टीम पडून दोनशे एक रुपयाचा तारखेला डायवा द्या हो आणि म्हणून बघा व पुढे बोलून गेले की बघा मित्रांनो रात्र रा थोडी आणि सोग फार हे ना आवाज शक्ती तुर्याला ज्या माणसाने योगदान दिलं आदरणीय स्वर्गीय दत्ताची गराटे मावली त्यांचे हे चिरंजीव पण मेला मला बुवा किती बघा यांनी शेवटचा विषय गायला बुवाणी उदय भानाचा बरोबर आहे ना राजेश पवार म्हणतो एक एक चढ बोआ आज या रंगमंचावरती तुम्ही तुरेवाले आहात तुम्ही पुरुष तुम्ही बाप्या आहे बोवा मी बाईची बाजू म्हणतोय पण तो, तो राजेश पवार एकी चढत अरे मेल्या बाप्या तू उदयभाण काय बाई होत्या काय हो बरोबर आहे ना बोवा काय म्हणाले राजेश पोवार म्हणतो मेल्या गोवा तू गोवा आज मी बाई असं बोल तू बाप्या म्हणजे तू एकी तुझ्यावरच घेतला चढवून आणि कमी पडत असेल तर हे माझ्यातला घेऊन जा बघ बघ बरेच दिवस आहेत ते वाहिनावरच आहेत त्यांना घेऊन जा गोवा अरे मेरास वाऱ्या करणारा तुला कळतो काय बघ तू काय बोलतोस तो त्या तोंडाला सर करायला गेले घोरपडीवरून एक एक पावला वरती चढला हृदयबाई वरती होता मग तो उदयबाई होती ना मी येण्या म्हणून तुला सांगतोय बोवा तू ऑर्केस्ट्रा नाच नाही बुवा तुझा नाच वैरश्या आणि माझ्यासारखा जरी येणार भेटला ना बुवा मी शाब्स सध्यानाच करून टाकेन तुझा आणि म्हणून फरवायश आलेली आहे बुवा तुम्ही मग असे म्हटलं झोंबी झोंबी आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बुवांपेक्षा वेगळा आहे झोंबी नाही बुवा जिथं जिथं भेटाल तिथं तिथं बुवा झोंबी नाही बुवा तुझी खतवून टाकी श्या आणि म्हणून बघा फरमाईश आली होती मग एका मुकण्यात घेतो माझी गवळ या वर्षीची युट्यूब ला चालते ती फरमाईश आली होती म्हणून म्हणायचंय अरे देवांचा तू देव कसा मग गंगा मी रे विसरे तुझा साथी हसने मी विसरे विसरे तुझा हसने मी विसरे यंदा वा I'm going I'm sorry, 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 i am sorry i am sorry i

Ella no puede